सकाळ मंडळी, मी स्वप्नील आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय द्रोणागिरी किल्ल्यावरती, जो की उरण तालुक्यामध्ये ॲक्च्युली हा स्थायी किल्ला आहे आणि हा रायगड जिल्ह्यामध्ये येतोय. तर असं डेन्स फॉरेस्ट आहे. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळं जास्त पानझडी चालू झाली, त्याच्यामुळं झाडांची पूर्ण पानझडी झाली. आणि खाली ONGCचा प्लॅन्ट आहे, त्याच्यामुळे जास्त काय शूट करायचं नाही, करता नाही येणार. तर आज सोबत आहे माझ्या प्रथमेश आहे, विष्णू आहे आणि आपला नितीन आहे. दरवेळेसप्रमाणे आता नितीननी नवीन ट्रेक जॉईन केली आपल्यासोबत. तर दरवेळेस आम्ही तिघे असतो, आता आम्ही चौघे आहेत. तर चला द्रोणागिरी किल्ल्याची सफर करूयात आपण पुढे जाऊन. चालत चालत आलो आहे, पर्यायी मार्ग वापरला आहे. आतमधला एक मार्ग आहे पण तो खूप खडतर आहे, तिकडून नाही गेलो, या साईडने आलो आहे. आणि थोडा थोडा दम लागला आहे, कारण एक वीक नंतर पुन्हा ट्रेकिंगला आलो आहे. मागच्या वीकला कुठेच गेलो नव्हतो, मार्च एंडिंग चालू झाला, त्याच्यामुळं सुट्ट्या पण नाही आहेत आणि काहीच नाही. बट आम्ही आज आलो आहे संडे, सेकंड सॅटर्डे संडे होता, तर सुट्टी होती. तर असा फिरतोय ट्रेकिंगला आणि नितीन दमलाय आणि पाठवून येते प्रथमेश आणि विष्णू. तर हा पर्यायी मार्ग वापरला आहे आणि इकडनं खूप इझी आहे वरती जायला. आणि द्रोणागिरी किल्ल्याचा इतिहास वरती जाऊन तुम्हाला सांगतोच मी. आता तर काय जास्त काही नाही, पण वरती गेल्यावरती तुम्हाला सांगतो पूर्ण इतिहास. हे बघा, दम लागला ॲक्च्युली आता मला. तर हा पहिल्यांदा एक 5-10 मिनटाचा टाईम असतो बॉडी गरम होतपर्यंत, नंतर काय नाही. ओके, चला जाऊयात वरती हळूहळू, आस्ते आस्ते. पाठीमागं ONGCचा कॅम्प आहे, त्याच्यामुळे जास्त काय शूट नाही करायचं आहे पाठीमागचं. वरती गेल्यावरती तुम्हाला दाखवतो इतिहास. हां, प्राचीन काळापासून ॲक्च्युली हा द्रोणागिरी किल्ला आहे, शिलार राजापासून. ज्यावेळेस एलिफंटा आणि घारापुरी लेण्या आहेत त्याच वर्ष म्हणजे 2000 वर्षापूर्वीचं हा किल्ल्याचं महत्त्व आहे. खालून चालत आल्यानंतर इथं आपल्याला पर्यायी मार्गावरची पहिल्यांदा तटबंदी भेटते आणि हा पर्यायी मार्ग आहे, इकडनं आलो आहे आणि इथं पहिल्यांदा तटबंदी आपल्याला बघायला भेटते. हे बघा, चालुक्य राजाने हा द्रोणागिरी किल्ला वसवला, जे की इकडनं जवळ घारापुरी बेट आहे, घारापुरी एलिफंटा केव्ज आहेत. त्याचा जेवढा मोठा पुराणा इतिहास आहे ना, त्याच्या एवढाच ह्याही किल्ल्याचा इतिहास आहे 2000 वर्षापूर्वीचा. चालुक्य राजानंतर यादवांची सत्ता आली पूर्ण भारतामध्ये. त्याच्यानंतर यादवांची सत्ता आल्यानंतर या किल्ल्यामध्ये यादवांचं स्थापत्य आलं. यादवांकडून हा किल्ला गेला पोर्तुगीजांकडे. पोर्तुगीजांनी या किल्ल्यावरती चर्च उभारले, ते वरती जाऊन चर्च बघूयात आपण. तर इथे साईडला खाली तटबंदी आपण बघितली, खाली ONGCचा प्लांट आहे, तिकडे काही शूट करायचं नाही आहे कारण आपली सेफ्टी महत्त्वाची आहे पूर्ण भारताची वगैरे, त्याच्यामुळे तिकडे शूट नाही करायचं आहे. पोर्तुगीजांकडे गेला, पोर्तुगीजानंतर हा किल्ला मोगलांकडे गेला, मोगलांनंतर हा किल्ला पुन्हा मराठ्यांकडे आला. तर मराठ्यांकडे आल्यानंतर या किल्ल्याचं महत्त्व अजून जास्त वाढलं. तर इथे साईडला इतिहास आहे, तो तुम्हाला दाखवतो वरती गेल्यानंतर, मूर्त्या, चर्च वगैरे. तर चला, आणि आपली पब्लिक दमली आहे, तर प्रथमेश आणि नितीन आला, विष्णू येतोय खालून. आणि चला, इथून आता जवळच आहे, इकडनं या रस्त्याने वरती जायचं आहे, एक 10-15 मिनटं बस. विष्णू देखील आला आहे आता पूर्ण. खालून वरती आल्यानंतर आपल्याला इथे प्रवेशद्वार दिसतं आपल्याला. बघा, ही किल्ल्याची तटबंदी आहे आणि इथे हेच प्रवेशद्वार आहे किल्ल्यामध्ये एंट्रन्स करायला. हे बघ, ह्या बुरुज आहे, इकडे तटबंदी आहे, ढासळल्या अवस्थेत आहे, पण ठीक आहे. इकडनं एंट्रन्स आहे किल्ल्यामध्ये जायला. हे बघ, आणि पुढे आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा ही चर्च दिसते या साईडला. हे बघ, ही चर्च आहे, इथे तोप आहे आणि ही किल्ल्याची तटबंदी. आपण इथे तर येऊन पोचलो आहे, एक 15-20 मिनिटाची ट्रेक आहे ती कंप्लीट करून आपण इथे येऊन पोचलो आहे. तर इथे आता तोप लावली आहे, पाठीमागे आपल्याला चर्च दिसतं, जे चर्च पोर्तुगीजांनी उभं केलं. किल्ल्याचा भरपूर असा उपयोग केला जातो, कारण की ह्या किल्ल्याचा वॉच टॉवर म्हणूनही उपयोग केला, अजूनही करतात. खाली ONGCचा प्लांट आहे, तिथे नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा खूप जास्त महत्त्व आहे. आणि ही चर्च आपण बघू शकता, थोडा पाठी जाऊन दाखवतो तुम्हाला पूर्ण चर्चचा व्ह्यू. तर आतमध्ये जाऊ आणि चर्च कशा प्रकारे बांधली आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पूर्ण चर्च आपल्याला दिसत असेल. हे बघा, इकडे ही चर्च आहे, इथे हे बघा, इथे ही चर्च आहे. ह्या चर्चमध्ये जाऊन आतमध्ये चर्चचं स्ट्रक्चर बघूयात आपण, ठीक आहे. It's okay. आतमध्ये ही चर्च आहे, हे बघा, पूर्ण गोलघुमट आहे, म्हणजे ही चर्च, हे स्ट्रक्चर हे बघा. याच किल्ल्याचं वैशिष्ट्य खूप मोठं आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे हा किल्ला. आणि इथे बाहेर जायला दरवाजा होता त्या काळामध्ये चर्चचा, आणि तिकडनं एंट्रन्स होता पोर्तुगीजांचा. आणि इथे काही असेल पोर्तुगीजांचं प्रार्थना स्थळ वगैरे त्या काळामध्ये. आणि कृपया करून अशी नावं कोरायचे वगैरे काम करू नका प्लीज, सगळ्यांना नम्र विनंती आहे. जे प्रेमी युगल येतात ना त्यांच्यासाठी तर मेन विनंती आहे की आपल्या ज्यांनी बनवलं नाही त्यांनी तरी याच्यावर नाव नाही टेकलं तर आपल्या बापांनी नाही बनवलं किंवा आपण नाही बनवलं की आपण अशा किल्ल्यांवरती, पौराणिक वास्तूवरती येऊन आपण अशी घाण करतायत. कृपया करून किल्ल्यांवरती आल्यानंतर घाण करू नका आणि अशी नावं वगैरे तरी टाकू नका प्लीज, सगळ्यांना ही नम्र विनंती आहे. तर या किल्ल्याचा वॉच टॉवर म्हणून वापर व्हायचा. मराठ्यांकडे हा किल्ला आलेला, आंग्रेंनी घेतलेला. तर या किल्ल्याच्या बाहेरच्या साईडला तिकडे बघा, त्या साईडला तोफ आहे. आत्ता जस्ट संवर्धनामध्ये ती तोफ भेटली आहे आपल्याला. ते सर भेटलेले पाठी, त्यांनी खूप जास्त इतिहास सांगितला. त्यावेळेस माझा कॅमेरा ऑफ होता, त्याच्यामुळे जास्त काय डिटेल्समध्ये आता भेटतीलच ते आपल्याला खाली गेल्यानंतर. तर आपण इथे येऊन या किल्ल्याची तटबंदी आपल्याला दिसते इथे. हे बघा, म्हणजे जो मला इतिहास माहीत नव्हता तो ह्या काकांनी मला सांगितलं. आता काका भेटतील, काकांच्या चॅनलची लिंक आहे त्यांची, तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, कारण की असा पौराणिक वारसा जपणारे आहेत ना, त्यांच्या लिंक्स आणि त्यांचे व्हिडिओ शेअर करायला मला खूप जास्त आवडतात, कारण की ते पूर्ण इतिहास आपल्या डिटेल्समध्ये सांगत असतात. तर इथे आपल्याला ही गडाची तटबंदी आहे, ढासळलेल्या स्थितीमध्ये आहे सध्या तरी. तर इकडनं आपण खाली जाऊन गडाचं प्रवेशद्वार बघूयात आणि त्या प्रवेशद्वारावरची हिस्ट्री जाणून घेऊयात आपल्या व्हिडिओमार्फत. तर चला, तर आपला हा भगवा ध्वज आणि इकडनं आपल्याला खाली जायचं आहे. चला जाऊयात. तर गडावरती 3 चर्च होते, तर आता एकच चर्च आहे, ते जे की सुस्थितीमध्ये आहे. इथे पडलेल्या वास्तूचे आपल्याला पूर्ण स्ट्रक्चर दिसतं पडलेल्या वास्तूचे. इकडनं खाली ही तटबंदी आहे आणि त्या साईडला उरण शहर आपल्याला बघायला भेटतं आणि तिकडे पलीकडं द्रोणागिरी आहे. इकडे कुठेतरी उरणचं रेल्वे स्टेशन आहे त्या साईडला, ते बघा तिकडे उरणचं रेल्वे स्टेशन आहे त्या साईडला, ते बघा दिसतंय त्या बोटाकडे, तिथं उरणचं रेल्वे स्टेशन आहे. तर आता रिसेंटली चालू झालेलं आहे ट्रेन वगैरे सगळं काही. आणि माझ्यासोबत सगळ्यांना प्रसन्न वातावरणामध्ये घेऊन आलो आहे मी सह्याद्रीच्या कुशीत ट्रेकिंग करण्यासाठी. हा एकदम इझी ट्रेक आहे, नवी मुंबईमध्ये जवळ असलेला, मुंबईमध्ये जवळ असलेला हा उरणचा द्रोणागिरी किल्ला. याचं महत्त्व खूप जास्त होतं आणि आहे देखील. आत्तासुद्धा या किल्ल्याचं महत्त्व आपल्याला समजून येतं आणि महत्त्व म्हणजे महत्त्व तर आहेच. आणि वॉच ठेवण्यासाठी या टावरचा जास्त उपयोग केला जायचा. आणि कोणाला जर यायचं असेल तर खाली आपल्याला इथे बघा, इथे बस स्टॉप आहे, हा इथे बस स्टॉप आहे उरणचा. इकडनं वरती यायला रस्ता आहे, चालत आल्यानंतर इथे गावामध्ये येतो, इकडनं वरती ट्रेक चालू होते आणि या साईडला तिकडे पुढे उरणचा रेल्वे स्टेशन आहे. पाठून चालत आल्यानंतर ही गडाची तटबंदी दिसते. आता ती सध्या सुव्यवस्थित नाही आहे. तर गडाच्या तटबंदीची पडझड झाली, वरती आपला भगवा ध्वज दिसतो आणि इकडनं खाली जाऊयात. आणि गडाचं जे पहिलं प्रवेशद्वार होतं ना, ते आपल्याला इकडनंच खाली आहे, कारण की जी वाट आहे ना त्या साईडची ती सुस्थितीच नाही आहे, त्याच्यामुळे तिकडनं आलो नाही आणि इकडनं आपण दुसऱ्या रूटने आलो, जो की आता नवीन बांधला आहे. खाली ONGCचा प्लॅन्ट आहे, तिथे शूट करायला अलाउड नाही आहे. आणि हे सर आहेत, यांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कारण फुल डिटेल्समध्ये माहिती आहे ना ते त्यांच्या चॅनलवरती तुम्हाला भेटेलच.
नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला त्यांच्यासोबत आपण खाली जाऊयात आणि त्यांच्या ज्या चॅनलवरती मी जस्ट व्हिडिओ आता बघितले, पूर्ण डिटेल्समध्ये माहिती आणि आत्तासुद्धा माहिती ज्यांनी सांगितली ना त्यांनी, जे की मला माहिती नव्हतं की संभाजी महाराजांनीसुद्धा हा किल्ला जिंकून घेतलेला, ते या किल्ल्याची माहिती मला ह्या सरांकडून माहिती समजली. तर इथे आल्यानंतर आपल्याला गडाचं मेन प्रवेशद्वार लागतं, जे की आता सुस्थितीमध्ये नाही आहे. हे बघा, इथे गडाचं पहिलं पहिलं प्रवेशद्वार लागतं. तर गडाचं संवर्धन करतायत, त्याच्यामुळं अजून हा गड आहे चांगल्या स्थितीमध्ये. तर आपण हे गडाचं प्रवेशद्वार आहे, इथे आपण बघू शकता, इथे प्रवेशद्वार आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ही गणपती बाप्पाचा जो मूर्ती आहे ते गडाचे हे जे प्रवेशद्वार आहे ना, या प्रवेशद्वाराच्या एकदम मधल्या पॉईंटला असेल आणि असेलच, कारण गजशिल्प हे मधल्या पॉईंटला मंदिरामध्ये असतं. हे बघा, इथे हे जी गडाचं प्रवेशद्वार आहे हे पहिलं व्हायलं आणि इकडनं यायला तो दुसरा रस्ता आहे. आपण पर्याय मार्गावरून आलो, सोप्या रस्त्यावरून. तर हे बघा, हे स्ट्रक्चर आणि इथे गणपती बाप्पाची मूर्ती अशी बनवली आहे चांगल्या. म्हणजे ही त्या काळामध्ये देवड्या होत्या, या सैनिकांसाठी राहण्यासाठी वगैरे या देवड्यांचा उपयोग केला जायचा त्या काळामध्ये. तर इकडनं वरती जाऊन आपल्याला गडाच्या पहिल्या दरवाजाकडे आपण इकडनं जातो, गडावरची मेन एंट्रन्सकडे. आणि इकडनं पाण्याचं टाकं वगैरे बघायला जाण्यासाठी या साईडने रस्ता आहे, जिकडं पाण्याचे टाके आहेत मोठे मोठे, तेही बघायला आपण जाणार आहे. कारण आलोय गडावरती तर पूर्ण गड एक्सप्लोअर करून तुमच्यापर्यंत चांगलीच माहिती पोहोचवतो मी. मी 3 वर्षापूर्वी या किल्ल्यावरती आलेलो, सोलो ट्रेक केलेले त्यावेळेस. तेव्हा पण भारी एक्सपिरियन्स होता. आणि आता मित्रांसोबत पुन्हा एकदा द्रोणागिरी किल्ल्यावरती आलो आहे. तर त्यावेळेस बिगिनर होतो, म्हणजे माझी दुसरी ट्रेक असेल, दुसरी नाही ट्रेक तर असेल खूप, पण माझा चॅनलवरचा दुसरा व्हिडिओ द्रोणागिरी किल्ल्याचा आहे, जो की मी एक्सप्लोअर केलेला या किल्ल्यावरती येऊन. जंगलामधून जायचं आहे पाण्याच्या टाक्यांकडे. उन्हाळा चालू व्हायला सुरुवात झाली आहे, मार्च महिना आहे, उन्हाळा चालू व्हायला सुरुवात झाली आहे. आणि याचा पानझडीचाही टाईम चालू झाला आहे, कारण झाडावरची पानं आहेत ना पूर्ण गळून जात आहेत आणि असं पूर्ण भकास दिसतं, सगळीकडे भकास दिसतं. हे बघा, या साईडला सुद्धा पूर्ण भकास दिसतंय. त्याच्यामुळं चालायला पण खूप जास्त हार्ड वाटतं, ऊन लागतं ना, त्याच्यामुळे आपण जास्त बॉडी डिहायड्रेट होऊन ना खूप जास्त तहान लागते. आपण पाठून चालत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक पाण्याचं टाकं दिसतं. हे बघा इकडे हे पाण्याचं टाकं आहे. मागच्या वेळेस आलेलं तेव्हा एक्सप्लोअर नाही केलं, पण आता हे निदर्शनास आलं आहे. हे पाण्याचं टाकं आहे, टाकीमध्ये पाणी आहे पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे. तर हे बघा इथे पाण्याचं टाकं आहे आणि इकडनं वरती जायला अजून एक रस्ता आहे जंगलाचा. आता असे डाऊन आहेत सगळे जंगल.
मस्त आहे, भारी वाटतंय चालायला. ऊन लागतंय आणि या सावलीमध्ये थोडं ऊन ना जातं, तर बरं वाटतं ट्रेक करायला इकडनं. किती छान आहे. सकाळ सकाळची भटकंती खूप जास्त मनाला प्रसन्न करणारी असते. तर या जंगलातून आपण चालत आलोय. चालत आल्यानंतर आपल्याला इथे पाण्याचे टाके भेटतात, कारण याच पाण्याच्या टाक्याच्या शोधामध्ये आपण इथपर्यंत येऊन पोचलो. आधी वाटलेलं रस्ता चुकलोय, पण पाण्याचे टाके आपल्याला इथे बघावयास भेटतात ही दोन. आणि असे हे आपले मित्रमंडळी सगळे आहेत. सुंदर पाण्याच्या टाक्याचं स्ट्रक्चर बघा, पण पाणी काय पिण्यायोग्य नाही आहे हे वाला सगळं. मागच्या वेळेस आलेलो त्यावेळेस इथं झाडं वगैरे पडलेले, पण आता नाही. आणि ही खालची अशी जंगलाची वाट पूर्ण. पाण्याचे टाके बघितलं खाली, त्या पाण्याच्या टाक्यापासून वरती जायला एक रस्ता आहे. हे बघा, हा इकडनं वरती जायला रस्ता आहे. तर वरती एक मंदिर आहे, ते मंदिर बघण्यासाठी आपण चाललोय आता. आणि तिकडनंच दुसरा रस्ता आहे आपल्याला परत द्रोणागिरी किल्ल्याकडे घेऊन जाण्यासाठी. तर बघूयात आता आपण दुसऱ्या रोडने आलेलो. जंगलाचा रस्ता आहे, काय नाही. 11 वाजत आलेत फक्त, 10:45 वाजले. चलो चलो चलो, आराम से आराम से, इधर से. बॉडी गरम झाली ना, एकदा दम जिरला ना मग काय प्रॉब्लेम नाही, बॉडी पिकअप घेते. अशा पद्धतीने आपली द्रोणागिरी किल्ल्याची जी ट्रेक होती ना ती कंप्लीट झाली आहे. आपण द्रोणागिरी किल्ल्यावरचं चर्च, द्रोणागिरी किल्ल्याची माहिती, द्रोणागिरी किल्ल्यावरचं पाण्याची टाके, 3 पाण्याचे टाके त्या पलीकडच्या डोंगरावरती ती बघितली. आता तिथं टाके, पाण्याचे टाके आणि वेताळेश्वराचं मंदिर बघून आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहे. अशा डेन्स फॉरेस्टमधून आपण परतीचा प्रवास करतोय. I hope ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण मी माझा प्रामाणिक प्रयत्न करून तुमच्यापर्यंत असेच छान छान व्हिडिओज म्हणजे गड किल्ल्यांचे माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. कारण की कोणाकोणाला जायला जमत नाही वगैरे, त्यांच्यासाठी माझे असे व्हिडिओज असतात. मी जे की ॲडव्हेंचर ट्रेक असतात ना ते ॲडव्हेंचरच दाखवतो, आणि जे साधे नॉर्मल ट्रेक असतात ना ते साधे आणि नॉर्मलच दाखवत असतो. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला आशीर्वाद राहू द्या आणि तुमच्या भावाला सपोर्ट राहू द्या. चला मंडळी, तुमची रजा घेतो, भेटूया त्याच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.